अरे मला लय पाय पळाल तर धर लवकर.
गाडी बघू बसते वळती का पुढं पण गाडी.
अरे ह्यात नाही बसणार सर त्या.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go.
मस्त म्हणजे सगळं झालं पाहून. शूज तर काय हातात घेतले, पाय तर लय पळाल ते. मी तर आता फोर मध्ये जाणार आहे. रावल्याला म्हणतो माझी गाडी घे. बोल की. हा गाडीत जाऊ. नाही नाही, तू रावल्यासोबत येतो का? रावल्या CR जाते ती, आपण दोघं गाडीत जाऊ. ए रावल्या गाडी घेऊन येतो ना. अरे मला लय पाय पळाल तर धर लवकर. ना बरं का द्राक्षे?
नाही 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 लय खात.
ए दाजी
पाणी कमी लागतं का केलं?
हे चारा करणार आध्या द्राक्ष खाऊ नको, द्राक्ष खाऊ नका, हळूच खावा, कोणाला कळू देऊ नका खाल्लं तर.
बागायतदार कधी व्हायचा? हे पुढे चला रे, एखादा हे खाऊ नका.
मला का द्राक्ष खाऊ नका रे. होय सर, ए द्राक्ष खाऊ नका.
या भाऊंचं कॉन्ट्रॅक्ट फॉरेनला जाते ते द्राक्ष.
एका बादलीत दारू होत, द्राक्ष बिक्ष टाकायची.
दारूच तुला कसं
राहू दे, फालतूपणा सुरू झाला.
ए द्राक्ष खाऊ नका लागा.
इथं कोण पडलं? मोहोळ. कमळ.
काय लागा
हे CR द्राक्ष खाऊ नको. करतोय नुकसान करतोय लोकांचा. ए रावल्या खाऊ नको द्राक्षे. काय लागायचे लागा?
द्राक्ष खायचे सफरचंद खातो या. काय ए येडं आहे का? मी कुठं काय बोलले?
किती दारात
बालवाडीत.
पाचवीला येडे.
हा, पाचवीला आहे.
ए काय झालं? मला मार लागलाय. कोण म्हणले?
हो हो, हे म्हणले, हे म्हणले, हे म्हणले. मी नाही दादा. व्हिडिओ कॉल, व्हिडिओ कॉल. त्याला म्हणून
छोट्या. अरे त्याचं नाव छोटे, त्याचं नाव छोटे छोटे तर
अरे त्याचं नाव छोटे.
त्याला विचार काय रे म्हणते तुला.
हो.
म्हणलं म्हणलं.
कोण म्हणतंय?
काय लागा.
गोटो काय म्हणतो बारकी? अय, हो गे.
मग ती पांढऱ्या टी शर्ट आला.
अरे व्हेजिटेरियन आहे तू, तुझीच का, तुला काय मिळणार नाही दुसरं.
ए बाई,
काय लागा तुला खाता पण येणार लागा.
गु पण खा.
द्राक्षे काय येत नाही मग काय खातो?
पाला का झाडा पाला का?
ते जनावर खातो.
On we'll go. Finding life alone.
ए कुठे आहे ती? आहे का ती? कुठे आहेत पोरं? बर चल गाडी बघू. बसते वळती का पुढं पण गाडी?
अरे आत नाही बसणार सर त्या.
अरे थांबू, उतरतो मी.
बसतोय बघ मग.
टर्न बसतोय बघ.
बसते पलीकडे.
On and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
सकाळ सकाळ फोन करत
उतर लागतील सगळी गाड्या.
थांबवतो. गाडी काही येत नाही, येत नाही, त्यामुळे तिथंच लावले मागं. आता चालू चाललोय. काय बेत काय हो? कशाचा सांगी जरा.
बिर्याणी.
अजून?
अजून मलाच माहित नाही.
मग काय तर मस्तपैकी आता करण्या शेतात आलोय. बिर्याणीचा बेत आहे. जयंत कसा हसतो जयंत.
बिर्याणी नाव
ए, श्रावण बाळ गरड बाळ बाळ. आता मस्त म्हणजे अजून बनवायचे बिर्याणी. अवघड आहे. मस्तपैकी आत्ता पाहून आलोय. लय गरम व्हायला लागले. द्राक्ष बागेत जरा द्राक्ष पण खाल्ली. हे तर आपल्या गडालाच तोंड लावत होतं. मस्त आहे गार असलं. आता आंब्या ह्याच्यात जायचं आहे. अरे कुठं हरवली बघा. 800 लांब आली की. लॉर्ड लॉर्ड आल्टो बोलते. असं वाटलं काय ट्रेकिंगला झालोय. जायचंय ट्रेकिंगला पण. अरे पेपर कधी संपते देऊ म्या?
पेपर 2 तारखेला.
2 तारखेला. त्यानंतर 5 तारखेला आपलं पहिलं ट्रेकिंग आहे. 5 मे, जून नाही, हा 5 जून, मे नाही, सॉरी सॉरी.
Hold me close till
लागत नाही ते काय नाही ते नुसतं रिकामी तिकडे ते येऊन बसले ती बिनकामी. काय लागा वर्गा सियारा लागा तुला का नुसतं लागा.
बसायचं असते तुम्ही करत नाही नेतृत्व.
होय का तर पटत तुला
कशी आहे? आंबट आहे.
सगळं आणलंय पण आता चूल राहिले हाय का नाही, त्यामुळे आता दगड गोळा करायला चाललो हुडकाला. भारी ला सार्थ का गार थंड. लॉर्ड आल्ट बघी कुठे आणले थंड.
shadow turns to sun rays, and on and on we'll go, through the wastelands.
व्हेजवाल्यांचं चालू आहे सार्थक, आपण व्हेजवाला नाही.
अरे तरी
टेस्ट टेस्ट बघूया काय,
सॉस टेस्ट बघायचा काय?
सगळे करतो काय
टेस्ट बघायचं आपल्याला.
हॅलो,
रावल्या तुला का आले भारी पावलाय बरं का.
ए कांदा किती आणायचा तुम्हाला?
ए, अर्धा किलो का 1 किलो सांगा सारखे.
बेत वगैरे सगळ्यात झाला तर 6:45 इथं व्हायला. आता जायचं अजून हॉस्टेलला. पाणी संपलं आता, तिथे गाडीत एक जार आहे, तिथं हात वगैरे धुवायचा, पाणी प्यायचं, कोणी निघायचं. एक नंबर बेत झालता क्वालिटी. तिथं पोरं थांबले ते माझ्यासोबत आपला अर्जे पोहलं बिवलं लय मजा केली. तर एक ब्लॉग आता एक पार्ट ह्यात एडिट केलाय बसून मागाशी, आता अजून एक राहिला ती आता थोड्या वेळ करतो, संध्याकाळी शेड्यूलला टाकून देतो. काहीतरी एक 3 पार्ट होतील, 3 किंवा 2 होतील शक्यतो. पहिला आहे ते 8 मिनिटात झालाय. पोरं वाट बघत बसली ती.
Through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays, and on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
आत्ता आलो रूमवर, लय कंटाळा आला. आता थोडं वेळ ब्लॉग एडिट करायचा. उद्या पेपर आहे प्रिलियमचा, बी ट्रिपल जाता अजून अभ्यास करायचा. सगळं तर काय होत नाही तरी पण ट्राय करा जेवढं होईल तेवढं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका.